शहात्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळा वाघोडा वर्ग पहिला ते वर्ग पाचवी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे वाटप करण्यात आले. हे वाटप करतेवेळी गावातील माजी विद्यार्थी निलेश खंडार यांनी त्यांच्या आई स्वर्गीय रेखा रमेश खंदार यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप केलं. गावातील ग्रामपंचायत सरपंच जीविता जगताप, उपसरपंच ओमप्रकाश सावळे, ग्रामपंचायत सदस्य सुशीला बाळे, स्मिता मेटकर, बेबी शिरकरे, नारायण भगवे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष मधुकर गाढवे, मुख्याध्यापक अब्रार, तंटामुक्तीचे अध्यक्ष विजय ढाकुलकर, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष दीपक भगत, हरीश जगताप, युवक काँग्रेस उपाध्यक्ष सागर मेटकर, अध्यक्ष युवक काँग्रेस वाघोडा गोपाल भगवे, अनिल बाडे, वैष्णव मेटकर, विकास भगत, धीरज मेहेंगे, हर्षल घाटे, तेजस सुलताने, प्रतीक गावनेर, समीर मांडवघरे, प्रज्वल ठाकरे, एन एस यू I उपाध्यक्ष चेतन धवने, सुजल ठाकरे, सूरज भगवे व गावातील संपूर्ण गावकरी मंडळी उपस्थित होती. Vidarbha news bureau, Amravati.